जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज तुमच्यासमोर एक पावसाचं सुंदर असं गाणं सादर करतो आहे. जर लक्ष द्या. मागच्या वेळेस मी DJ काढला होता म्हणून आवाज मोठा आणि गिटारचा आवाज पण मोठा होता, पण आता अतिशय सौम्य आवाजात आणि कानाला गोड आणि आवडेल, सर्वांना रुचेल असं गाणं काढतोय. तर लक्ष द्या. ला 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 ला. अरे अरे ये पावसा राहिलास कुठे, अरे ये पावसा राहिलास कुठे. 500 रुपयाच्या दोन नोटा घे पण पटकन येथे, 500 रुपयाच्या दोन नोटा घे पण पटकन येथे. माझ्या मित्रांना भिजायचे, माझ्या मित्रांना भिजायचे, पावसात तुझ्या नाचायचे. माझ्या मित्रांना भिजायचे, पावसात तुझ्या नाचायचे. आहे आमचे वनभोजन, आहे आमचे वनभोजन, सारीकडे कर तुझेच जलजीवन, सारीकडे कर तुझेच जलजीवन. या पाण्यामध्ये खेळ खेळूया, या पाण्यामध्ये खेळ खेळूया, नाचू बागडू आनंदाने बहरूया, नाचू बागडू आनंदाने बहरूया. तुला नि मला ओले व्हायला, तुला नि मला ओले व्हायला, पावसात मिळेल नाचायला. तुला नि मला ओले व्हायला, पावसात मिळेल नाचायला. पडू दे पाऊस, पडू दे पाऊस, नको विरोध कोणी करू दे, पडू दे पाऊस, नको विरोध कोणी करू दे. येथे जेथे जेथे येथे आनंदी आनंद होऊ दे, येथे जेथे आनंदी आनंद होऊ दे. आम्हाला हवा, आम्हाला हवा हवाच पाऊस, आम्हाला हवा हवाच पाऊस. अरे अरे पावसा राहिला कुठे, अरे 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 पावसा राहिला कुठे. 500 रुपयाच्या, 500 रुपयाच्या घे दोन नोटा पण पटकन येते, 500 रुपयाच्या घे दोन नोटा पण पटकन येते. मित्रांनो, जर हे गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पण सर्वांना विनंती आहे की जे सांगितलं त्याप्रमाणे वनभोजनाला जरूर या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.